बया लयच काम आहे गये, कटाळा आला. अयो ही कस काय इकडं? अगा बाई मी तर हिला लय फेकले आणि हिला माझा ॲड्रेस आणि पत्ता कुठून सापडला? अगा मायो आता काय करू, कुठं लपू कुठं लपू? ही इकडं कशाला आली बाई? आता अवघडच झालं. मी तर हिला बड्या बड्या बाता मारल्या आहे, माझ्याकडे एवढेच पैसे येतं, मी ह्याच देशात जाते त्याच देशात जाते आणि इथं इकडं आले. आता काय करू बाई मी, आता काय करू?
लय फेकती मला, विदेशात गेलते, पाकिस्तानात गेलते, इकडं गेलते, तिकडं. हिला फोन करून आता विचारतेच. फोन उचल की. हा, हॅलो,
हॅलो, हा बोल ना.
कुठे आहे तू?
ऍक्च्युली अगं मी ना इकडं काय म्हणतात त्याला, इंग्लंडला आले मी. इंग्लंड सॉरी सॉरी थायलंडला आले, थायलंडला.
हो का?
हा अगं ते माझ्या ऍक्च्युली माझ्या डॅडचा फोन आला होता मला. डॅड माझ्या गावीच आहेत ना, तर ते म्हटले कोणतरी मुलगी आली आहे इकडं म्हणून, घराकडे गेली आहे का तू?
हा. हो, मी तुझ्या घरी आलेली आहे.
अगं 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 पळ पळ तिथून पळ, अगं तिथं लय मोठं कुत्रं आहे, तुला चावण आहे, पळ तिथून, पळ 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 पळ.
पण मला तर नाही सांगितलं, कुत्रं तर दिसत पण नाही इथं कुठं मला आसपास.
अगं हाय ते तिकडं तुझ्या मागं तिकडं ते हे आहे का, काय म्हणतात त्याला, तुरीचं तुरीचे झाड आहेत का तुझ्या मागं?
मला तर तुरीचे झाडं बिडं काही नाही दिसायला ग.
अगं महाग बघ की, म्हणजे महाग असे आजूबाजूला बघ असं म्हणलं. हाय का? हाय, हा समोर समोर, हा तिथं.
अगं काही नाही, नुसतं तुरीचे झाड आहे तर छान तुरीला शेंगा आल्यात बघ.
हा हो
पाठीमागं म्हैस बांधलेली आहे.
हो अगं ऐक ऐक, हा मला ते सगळं माहिती.
आम्ही आंब्याच्या झाडाखाली बसले, उभी आहे.
तू काय कर, पहिली तिथून पटकन निसट आणि तिथून पहिली कुठं तू कुठं तरी जा बरं तू.
तुला कसं काय माहित? तू तर बाहेर गेली ना फिरायला.
हो म्हणजे मला पप्पाचा फोन आलता ना, ऍक्च्युली माझ्या डॅडचा फोन आला होता. ते बोलले की कोणतरी आलंय म्हणून आणि ते तसं नाही जमत ते, तू जा तिथून पटकन, कुत्रं चावून तुझा पाय भी तोडीन अगं पळ.
अगं राहू दे, राहू दे, नाही तोडत.
घरी घरी चुकून बी जाऊ नको तू, आमच्या घरी पाच कुत्रे येतं.
अगं पण मी तर दरवाजात आले आता.
आता तू दरवाजातून वापस जा, आमच्या घरी कुणी सुद्धा नाही बघ. एक नऊ अगं माझं मी सीसीटीव्ही लावलेत ना घरी, तर सीसीटीव्हीने दिसत आहे ना मला, म्हणजे लावलेत आहे मी.
तुला कसं माहित? तू तर म्हणती की मला घरी कोण नाही. कुठं लावले? म्हशीच्या शिंगाला?
तुला सीसीटीव्ही नाही सांगत, तू चोरून बिरून नीचे.
आता बाई.
आता तू काय कर पटकन, काय कर तिथून सरक.
अगं मी तर मुंबईहून आले तुला भेटायला.
हो पण आता मी इकडे आले ना थायलंडला म्हणून जरा प्रॉब्लेम झालाय. तू काय कर जा बरं तिथून, थांबूच नको जरा बी घरी, कुत्रं बित्र चावून तुला.
काय करू?
तिथं ऍक्च्युली तिथं ना माझी मेड असेल बघ एक, ती मेड आहे का ती तिथं कुठं तरी असेल, तर तिला अजिबात भेटू नको. कोण दिसतंय का तुला?
दुरून तर मेड नाही, तूच दिसायली.
अगं नाही नाही नाही, ती माझ्यासारखीच दिसती, म्हणजे सेम डिक्टू माझ्यासारखी दिसती ती.
अगं आपण लहानपणाच्या मैत्रिणी आहे, मी तुला ओळखते चांगलं.
हो पण ती नाही नाही ती माझी मेड असन. तू काय कर तिच्याकडे जाऊ नको, तिला तेव्हा एकदा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, ती कुणी असं नवीन बाया माणसं दिसले का दगडाने हाणी ती बघ.
खोटं बोलू नको, मला तर तूच दिसतीये.
अगं नाही ग बाई, मी नाही. तू जा तिथून लवकर, ती खरंच हाणीन बरं का तुला. हाणल्यावर मला काय म्हणू नको मग.
बरं बरं.
खायचा असला मारत तुला खा, मला काय करायचं. तिच्या थोडं डोक्यावर परिणाम आहे. आणि तिला असं गुलाबी ड्रेस घातलेला दिसला का, गुलाबी लाल, मग तर तिथं डोक्यातली आळीच खणकती बघ.
हम्म.
ती सपा सपाट हानी ती.
हा का? अगो बाई, मी तो लाल ड्रेस घालून आली अगं.
अगं मग पळ तिथून, सण कुणी पळ लवकर पळ.
अगं पण आले तर आता पाणी तरी पिऊ दे की, लय ताण लागली मला.
पाणी जा तिकडं जाऊन पी बाई. तू कशाला आ- म्हणजे क- कशाला आता मी इकडं आले, मी जेव्हा गावी येईल का तेव्हा तुला मी फोन करते, ओके?
अगं आता एवढं लांब चालत जायचं, पाणी पिऊन गेली असती की ग.
आता बघ तू त्या मेडच्या रिस्कवर काय करायचंय ती कर. त्या मेडने तुला मारलं बिरलं ना मला काय म्हणू नको.
बरं ठीक आहे, मी बघतेच.
हा तू बघू नको, तू आता लगेच निसट तिथून जा बरं वापस.
हा ठीक आहे, मी बघते.
हो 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 बघ.
हा चल बाई, जाऊ दे, जाते म्हणती मेड आहे तिथं, काय माहिती कोण आहे, तिच्यासारखी दिसती पण आसन कुत्रं बित्र तर लागायचं मागन चावायचं, काय करती. चल बाई, जाते मी.
हो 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 जा जा बाई, कुत्रं चावं नाही माय, जा लवकर. माझा ऐक तू, जा लवकर निसट तिथून. मला सीसीटीव्ही मध्ये दिसायला आमचे झोपलेले कुत्रे उठायला लागलेत. अगं पळ लवकर पळ. हा हा ठेवू का? हा जा. ए हा ग, ॲक्च्युली मी स्वित्झर्लंडमध्ये इथं मी आता बीचवरती आहे. ॲक्च्युली मी इथं बीचवर चाय पिते आहे. सो मला पण आता डिस्टर्ब करू नको कॉल करून, पण तू पहिलं तिथून निघ. हा चालतंय, ठेवू का? अयो वाचले देवा. आज तर माझं सगळं पचकाच झाला असता. तिने सगळ्या क्लासमध्ये सांगितलं असतं इकडं तिकडं जाती म्हणून आणि इथंही म्हणून. वाचले, बरं झालं गेली, पळाली पळाली.